नमस्कार दोस्तानो, बघा आलोय बघा रुईच्या म्हसोबाला आज. वगैरे आजी जे आज बोकडा बघा अंकिताला घेऊन आलोय बघा. वगैरे आजी हाय, संभाजी मामा, सगळीजण आलोय बघा ह्या साईडला आज. रुई बांडगावचा म्हसोबा इकडे म्हणते ती, इकडे लय फेमस आहे ती बघा. गाडी करवायला लागला हसायला बघा इकडं. म्हणणार लांब ना गडी आलाय म्हणणार आज इकडं. लय म्हणजे अफाट जत्रा तुम्हाला सांगतो. समोरच्या कॅमेऱ्यावर तुम्हाला सगळं दावतो बघा काय काय आहे काय काय नाही. होय, जिकडं बघल तिकडं सगळी बोकडं दिसते ती बघा. हो का अंकिता, बरं आहे काय? अंकिताला आणली आहे बघा आज निवांत. सगळी बोकडं जायती ह्या रानाने, दिसलं का? ह्याकडंच त्याकडं सगळी बोकडं जायती. येऊन नुसतीच गोळा झाली ती बघा इथं बसली ती बघा. हो का इथं दिसली का गोळा का आमचा इकडं आहे. अंशुल कसा नाचा लागला या. आवाज झाले का नाही जुळणी अजून? आईला मी तर म्हणलं खाटखुट सगळं झालं असेल. काकू पुढं नुसते आले करून ठेवायचं.
काकूला माहिती आहे, तू माहितीचा गडी राहिला माग.
माहितीचा गाडी काय आमच्या तिथे व्हायला लागले उलटे व्हायला सगळ्या.
पाणी
भाकरी बिकरी आणली बघा घरनं, कांद बिंद सगळं रेडी आहे सगळं.
तीच करायला आलाय.
लगा नातीला गारी कर दिलं की.
अरे इथं काय खायला खाय भुका लागले तर म्हणायला लागले, खायला कुठे दिसत.
होय
पाणी आणायला गेलीस?
औ ज्या राणा लागते तर गाडीत ज्या इथं.
ती ज्याला इकडे आणायला लागते ते जाऊन. आबा ए मला जार उचलून येत नाही तर.
सासर बघा आमचं नुसतं मोकळंच कालवा करतोय बघा. सासऱ्याचं ना आजीचं पटण झालं या. आजी झाली दमच्याक. काय आजी दमला काय? ताण लागली का? आणा तांब्या इकडे पाणी घेऊन येतो. तुम तुमच्यासाठी चाललोय बरं का. एक एकच तांब्या घेऊन येणार तेवढा.
बर बर जावा. आणा अजून एक.
तुम्हाला नाही, तुम्हाला कणखर झाला की. उठा चला आणा.
टेंभुर्णीहूनच सोपं होतं व. टेंभुर्णीहूनच सोपं होतं. मग हे बी म्हणलेलं, पण ते कोण पाहुणं नवीन आहे तर ते
अहो दहा वर्ष झाला आता येताय काही लिखीकडं.
एकीकडे इथं रस्ता माहित नाही आम्हाला.
मग एवढे रस्ते देणार नाही तुम्ही. हा
जावयाच्या पाठीमागं बसून येतो, कशाला आम्ही बघतो रस्ता बी.
कशाचं जावा. आणि या पोरीने बघा दणकाच लावलाय. लाल भडक गलस भरून आणली ती बघा. आज आणखीनच आमच्या डाव लागलाय बघा. लाल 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 भडक. आबा हाना दाबून नातीन दिलंय.
हिच्या गलासात देऊ का तुम्हाला? दर
आ-
दरवर दर गलास.
त्याची तिला सर ना ती हाई चाळत बसली.
ती पी तुझं पेन आजीला द्यायचं यातलं.
घे गोठ, घे गोठ. काय नाव तिचं?
पी तू ते आणि आजीला द्यायचंय त्यात.
अगं घे गोठ. दही टाकायचं नाही कधी, दही टाकलं खावाटत नाही. हा
काय त्या उलटी.
दही टाकलं खावाटत नाही.
नाही ते काय होत.
तुम्ही खात नाही का आजी?
<laughs> आजीला हाय दमा, दम्याची पेशंट असू सुद्धा दणकान नाहती ती.
खरंच दह्याने वेगळं लागतंय, दह्याने वेगळं लागतंय.
आ अहो दही टाकल्यामुळे काकूतच लागतंय. ते असू दे, प्लास्टिकच्या कधी पिली नसेल आपली.
हवा तर खायला काय झालं?
कशा वाटण्या चालू बघा इकडं.
तो हेडे उगं चौगड आमचं गार गार पाठवते.
जाऊ द्या सगळ्या महाराष्ट्रात जाऊ द्या, काकून गारेगार खाल्लं ही सगळ्या दिसलं पाहिजे.
काकू नेहमीच खात.
ते बिन ग्लास मध्ये, प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या ग्लास मध्ये लगान मम्मीला आणलं नाही लगान, तुम्ही एकटंच खाता या. कशाला नग म्हणते, दिल्यावर नग म्हणते काय? तुम्ही दिलंच नाही पुरी ना ग, सगळ्यांनी दिलंय बरं मम्मीला दिलं नाही. हा लय जत्रा भरली आहे बघा, ही नदी सगळी मोकळी आहे बघा. गेल्या वर्षी तवा पाणी गच्च भरलं होतं बघा, ह्या वर्षी सगळी मोकळी आहे टोटल. जत्रा सगळ्या चिलारे खाल्लं सगळ्या जत्रा जायच्या, लय गर्दी आहे बघा सगळीकडं. इकडे ही देव आहे बघा, हो ही देव रोईचा मसाला म्हणते ती सगळी कोण जत्रा योग चिलारे चिलारे आहे ते म्हणून आपलं बरं आहे बघा. या मामाचं लागलं शिजाय बघा, बारकं जाय बरं आपलं लागलं शिजायला. आमच्या अजून कुठं पत्त्या नाही नेलंय कोणा अजून. कसली ती कार्यकर्ते जरा हालगरजे आहे कार्यकर्ते कोण जरा. अंशुल त्याला जमाय ना,
उन्हाळ्यात चालतंय, थंडीच्या दिवसात नाही.
चालतंय का? हाणता आपण मग अजून पंधरा दिवस.
पाणी माहिती द्यावं हिला.
वहिनी लाकडं दाखवा कसली काढायची ती.
आबाला न्या. लाकडं कसली काढायची? आबाला न्या, आबाला जमा.
काढून दे, मी घेऊन येतो, काढून दे.
अय मामा नुसतीच पळापळी करायला लागलोय काय राव. दोन वाजल्या पोटाला अन्न नाही अजून, कधी शिजायचं कधी खायचं?
शिजतंय आता लगेच शिजवायचं आहे.
आयला ही दुकानदार माणसं नुसती अशी सुटा पोटात जायची नुसती.
म्हणजे
गावाकडच्या लवकर भुका लागते माहित नाही का तुम्हाला?
नाही आहे की मग सकाळी लवकर निघायचं होतं तुम्ही.
अहो लवकर आता पाठच निघलोय कधी जावायला आता शिजवा माझी पोट भरेल.
काय चाललंय आता टाकायचं इथे.
टाका की तुम्ही भावा भावान काय दुरळाच उठवला सगळ्या नदीने. आ
पैसे द्यायचे राहिले तुमचे शंभर रुपये द्यायचे राहिले.
हा
नुसतंच मोकळं पळती ती बघा.
पर मला तिकडनं म्हटलं तुमच्या माणसाने नेलं की म्हटलं मी पाणी देतो. नेलं म्हटलं आणि पैसे दिले नाही ते. ते तेल आणले पैसे दिले नाही. कसं आला मी म्हणतो हे देऊन आला काय मी पाणी पितो तोवर आलाय घेऊन मला तर म्हणायचं म्हणलं तुम्हाला दिलं का नाही मलाच माहित नाही.
इकडे बघा बोकड कापून ठेवलंय बघा ह्या साईडला बघा.
मी म्हणलं चल तिथं चल म्हणलं चला.
मटण कोंबडं बिंबडं सगळं कापून ओके मध्ये रेडी झालंय बघा. हे बोकड कापून मटण आणलं इथं. अंशुल बसला, हे नवास आहे बघा कसा बसलाय गडी. खायचं मटण नाही दाबून हाणायचं. हा
तोंडानं बोल की
हा अर्ध्याला मोठ्यान बोल की आवाज कसा आहे. अजून मोठ्यान, अजून मोठ्यान.
भाऊजीला काय या
जोरात म्हण.
हे सिटी सिटीतल्या माणसाचा असा आवाज असतोय बघा. गावाकडच्या माणसाचा कसा खणखणीत, आजीचा आवाज कसा खणखणीत आहे.
दाजीनं काय खायची चारलं नाही म्हणून आवाज कसा
काकू बसल्या बघ इकडं नातीला मांदीव घेऊन, दिदा आमची बसली बघा इकडं, आबा इथं, इकडं पोरी येते बघा. ही
अहो ते दा- दाजीला काय खाया बियाला दिलं का नाही पोरीस नाही पोराला?
खायला एवढे मोठ्या आजीचं कंबाळ गच भरले की आता.
आणि बा भाऊजीचं का ते काय पाकिट खाली होईना बी.
पाकिट कुठलं माझ्या हाय का पाकिट आम्हाला बघाय भेटणार ते.
ते काय तर पैसे नव्हते.
कशाला ही चावी आहे गाडीची.
वय वय
तुमच्या पिशव्या आता गच्च भरले त्या. दुकानदार माणसं तुम्ही, खरा का नाही? शेजार शेजारी अजून दुकानदारी नाही इकडं.
रोज दहा हजार रुपये कमवतोय गडी, रोज दहा हजार रुपये कमवतोय गडी.
आ कोण दहा दहा हजार जर कमवत असतो ना असा या जुन्या कपड्यावर फिरलो नसतो, कळलं का?
आणि जावायलाच नुसतं जुने कपडे.
तर
काय झालं?
सांगाय जरा मम्मीला काय बघा काय म्हणती ती.
काय सांगायचं नाही तर आता शिजवाय टाकायचंच आहे की हो.
दुसऱ्याच बघून नका शिजलेलं, तुमचं शिजवा इकडं.
नाही आता आपलं शिजवायचं हे काय आता दावलं का नाही मिळत
दुसऱ्याच बघून तोंडाला पाणी सुटायला लागलं या.
नाही नाही ना
तुम्ही नुसतं बघत बसायला लागला इकडं. जेवण व्हायला लागली माणसाची.
माणसं आता तेच नाही जेवत
जाऊ दे गम्या बिम्याला धुवून जावा, गम्याला धुवून आणत जाऊ काय तर
औ अहो दोन लाख हत्ती सारखं आहे इकडे जावायला काम सांगताय काय?
जावाय काय अं, नुसतं काय मोकळाच जावाय बोलायचं.
हत्ती सारखं लेखायचं बघा काय.
त्यात पाणी घेऊन येऊ.
बुक्की हाणली तर लाकूड सुद्धा फोडायची ताकद आहे त्यांच्यात. खरा का ना कोणा?
भाऊजीला पाणी कुठलं आलंय?
पुरी लागल्या बघा हसायला.
तेलाचे पैसे साठ रुपयेच घेतलं नुसतं. मला म्हणलं एकशे साठ रुपये आहेत.
शंभर रुपये राहिले तर मला म्हणाला त्या माणसानं साठ रुपये देऊन गेला.
काय घोळ झाला का पैशाचा?
शंभर साठ रुपयेच घेतले एक किलो. मी म्हटलं अर्धा किलो द्या म्हणलं मग
पाच पन्नास जास्त सोडा मोकळ्या हातानं.
असं असं थोडं सोडून दिले की त्याला.
मग काय झालं?
कसं किलो आहे ते?
एकशे साठ रुपये अं, किलो ये तीनशे रुपये किलो झालं ना अर्धा किलो एक किलो आहे एक किलो आहे.
एक किलो आणलं एक.
घोळ झाला बघा पैशाचा, आले आल्याच घोळ झाला इकडं. आबा घोळ आले आल्याच घोळ झाला बघा पैशाचा.
तुम्हीच गोळ करणार, आम्ही काय करणार?
आता आम्ही कशाला केलंय?
तुम्ही घालवलं कुठतरी पैसे.
<laughs> लोक गेला बघून घेऊन तकडे बघा.
पाण्याला पैसे.
अय मामा कुणीकडं? या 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 या.